मंत्रीपद दिलं खासदार कि दिले आमदार कि दिले राज्यमंत्रीपद दिलं विरोधी पक्ष नेते पद दिलं गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आम्ही जातीपातीचा नात्या नात्याभत्याचा कधी विचार केला शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारधारा ही डोळ्यासमोर घेऊन आम्ही पुढे चाललेलो जगातलं सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं संविधान घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आणि त्याचा रास्ता अभिमान भारत देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला आहे हे पण आपल्याला विसरता येणार नाही किंवा नाकारता येणार नाही आज देखील हे शहर अनेक जाती धर्माच्या लोकांचं प्रतिनिधित्व देवीच्या निवासानं पावन अशी ही नगरी आहे अंबाजोगाईला सांस्कृतिक आध्यात्मिक साहित्यिक आणि शैक्षणिक अशा अच्छा प्रकारचा वारसा मिळालेला आहे प्राचीन काळी अंबाजोगाई हे शहर अंबा नगरी म्हणून ओळखलं जायचं त्याच्यानंतर त्याचं नाव जयवंती नगर झालं म्हणून ते ओळखलं जायचं परंतु एकोणीसशे बासष्ट साली ज्या राज्याचे संयुक्त महाराष्ट्राचे मंगल कलेश ज्यांनी आणला ते चव्हाण साहेबांनी ज्या नगरीचं नाव हे अंबाजोगाई अशा प्रकारचं केलं आणि त्याच्यापासून त्या सगळ्या शहराला अंबाजोगाई म्हणून ओळखलं गरजावं लागलं मराठी भाषेचे आद्य कवी मुकुंदराज यांनी विवेक सिंधू या ग्रंथाची रचना या केली आणि त्याच्यातून या शहराला मराठी भाषेची जननी असं देखील म्हटलं शेवटी मराठी तुमची मातृभाषा आहे माझी मातृभाषा आहे ती सतत पुन्हा कशी टिकेल याबद्दलचा आपण प्रयत्न करतो मराठी भाषा हा विभाग आम्ही काढलेला आहे त्याच्यामध्ये जे काही सहकार्य करायला पाहिजे त्या आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करत असतो तसंच इथल्या हजरत जमान शहा दर्ग्याचा देखील श्रद्धेनी लोक इथं ता येत असतात असा सामाजिक सलोख्याचा वारसा या शहरांनी आजपर्यंत जपलेला आहे मला आठवत आहे महाराष्ट्रामध्ये दोन हजार सतरा साली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या मित्रांनो आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं निवडून जातो त्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री होतं उपमुख्यमंत्री होतं मंत्री होतं त्याच्यामध्ये आमदार होत राज्यमंत्री होत परंतु ठराविक लोकांना संधी मिळते जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी असतात खासदार केला जागा ठराविकच लोक खासदार होऊ शकतात परंतु खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना शहरी भागातल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये भावना असते की माझ्यासारख्या देखील कार्यकर्त्याला समाजातले प्रश्न सोडवण्याच्या करता संधी मिळाली पाहिजे विकासाची कामं करता आली पाहिजे पण दोन हजार सतराच्या नंतर ला निवडणुकात लागायला पाहिजे होते दुर्दैवानी जगामध्ये देशामध्ये राज्यामध्ये आंबेजोग्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये संगीतर करून आला अतिशय जेव्हा भावाची माणसं आपल्याला सोडून गेली जबरदस्त त्या किंमत त्या करून अशी आपल्याला मोजावी लागली कधी अशा प्रकारचा आधार लोकांनी पाहायला नव्हता जगाने पाहायला नव्हता अनेक जणांना प्राण गमवावे लागले परंतु त्याच्यातून आपण राज्याला सावरण्याचा प्रयत्न केला वैद्यकीय क्षेत्र किती महत्वाचं आहे हे करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला समजलं आणि तेव्हापासून हॉस्पिटल असतील वैद्यकीय कॉलेज असतील ग्रामीण रुग्णालय असतील शहरी भागातील रुग्णालय असतील महिलांच्या करता रुग्णालय असतील लहान मुलांच्या करता रुग्णालय असतील त्याला अधिक चालना देण्याचं काम आम्ही केलं आज ज्या बाजोग्यांच्या परिसरामध्ये आपण आहोत ज्या शहरामध्ये आहोत तिथं स्वामी रामातील रंग तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय मित्रांनो मी नेहमी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना वेगवेगळे वे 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 प्रश्न सोडवण्याच्या करता मनापासूनचा प्रयत्न करत असतो बीड जिल्ह्याला एक वेगळ्या प्रकारची ओळख आहे अनेक लोकांनी या बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं तुम्ही पण अनेकांना संधी दिली पण ज्या स्वामी रामानंद तीर्थ विद्या वैद्यकीय महाविद्यालय ज्या प्रकारे लक्ष द्यायला पाहिजे होत तसं दुर्दैवाने दिलं गेलं नाही हे महाविद्यालय हे पहिलं तालुक्याच्या ठिकाणचं अशा खंडातलं पहिलं महाविद्यालय म्हणून अंबादोगाच्या महाविद्यालयाची ओळख आहे जवळपास शंभर एकर जागा आहे परंतु काही जमीनचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे मी तुमचा पालकमंत्री म्हणून अलीकडे आढावा घेत असतो कुठ निधी दिला पाहिजे कुठलं काम केलं पाहिजे अनेक वर्ष माझ्या बिलवरून निघणारी अहिल्यानगरला भाषणामध्ये सांगितलं आम्ही करू आम्ही करू झालं परंतु मी यंत्रणा कामाला लावली केंद्रीय रेल्वे मंत्री वैष्णवी साहेबांना भेटलो त्यांना सांगितलं की तुमचा निम्मा दिधी राज्य सरकारचा निम्मा निधी स्वस्त सगळ्यात जर कुठलं प्रवासाचं माध्यम आहे करता सा रेल्वे एसटीचा स्वस्त रेल्वेचा ती रेल्वे आपण सुरू केली आता आपल्याला ती लाईट त्याच्याबद्दल त्या ठिकाणी घ्यायची इलेक्ट्रिकची व्यवस्था त्याच्यामध्ये करायची ती रेल्वे अहिल्यानगर पुरती थांबवायची नाही आपल्याला ती पुण्याला द्यायची मी पुण्यामध्ये आरक्षण आता आम्ही नवीन रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी करतोय त्या स्टेशनला जागा नाहीये आपल्याला मुंबई परत जायची माझ्या बीड जिल्ह्याचा विचार मी त्या ठिकाणी काय परत होऊ शकत नाही हे करत असताना आम्ही जात लक्ष घात बीड जिल्ह्यामध्ये विमानतळ पण नाही लोक म्हणतील आम्ही कधी गरीबांनी विमाना जायचं जरूर तुम्ही जर जाऊ शकला नाही तरी उद्योगपती असतात त्यांना तातडीनं विमान द्यावं लागतं जावं लागतं तर ते गुंतवणूक करतात तर कारखानदारी येईल तर त्याच्यात रोजगार निर्माण होईल तर बेकारी भेकार इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं लागतं चांगले रस्ते करावे लागतात पाण्याच्या सुविधा कराव्या लागतात स्वच्छतेला महत्व द्यावं लागतं आरोग्य चांगलं ठेवण्याच्या करता आरोग्य जे काही रुग्णालय किंवा इथलं मेडिकल कॉलेज आहे त्याला मदत करायला लगेच तुम्हाला माहितीये मी आता प्लॅन केला की हजार कोटी रुपये माझ्या जिथल्या स्वामी रामानंद तीर्थ वेंदेकीय महाविद्यालयात आपण तुम्ही काही वर्षांनी म्हणाल गरजसाठी बोलण्यासारखं करू दाखवलं इतकं तिथलं सगळं चित्र बदलून टाकते की आजूबाजूच्या भागातली लोक गोरगरीत तिथं उपचार घेण्याच्या करता येतील त्यांना उपचार चांगला करून मिळेल अतिशय कमी पैशामध्ये उपचार करून मिळेल त्याकरता काही अडचण येऊन देणार नाही राज्य सरकारची जी भूमिका आहे कारण बीड जिल्ह्यामध्ये दुसरं हॉस्पिटल नाही मेडिकल कॉलेज नाही आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज करायचं ठरलंय एका मेडिकल कॉलेजला साधारण एक हजार कोटी रुपये खर्च असतो आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये करतो कारण लोकसंख्या जेवढी वाढते त्या प्रमाणात डॉक्टर नाहीये देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी तुमच्या माझ्या राज्याची लोकसंख्या तेरा कोटी त्या डॉक्टर बघितले तर माझ्या आजही दुर्गम भागात डोंगरी भागात आदिवासी भागात अशा पद्धतीने तिथं डॉक्टर पोचू शकत नाहीये त्याच्याकरता तिथल्याही लोकांना जगण्याचा अधिकार आहे त्यांचंही आरोग्य चांगलं ठेवण्याचा अधिकार आहे ते काम आपण अंबा दोघांच्या संदर्भामध्ये त्याच बाबतीमध्ये करतोय मित्रांनो एकंदरीतच ज्या सगळ्या निवडणुका होत असताना दोन हजार सतरा नंतर दोन हजार बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस लागेल सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता स्वामी यशवंतराव चव्हाण साहेबांनी बासष्ट स्थानिक स्वराज्य संस्था आणल्या जिल्हा परिषद तालुका पंचायती आणल्या त्याच्यातून आपल्या लातूरचे सुपुत्र विलासराव देशमुख हे सरपंचा पासून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले त्याच्यामध्ये आर आर पाटील आज आपल्यात नाही येतो काही परंतु हे महिन्याच्या खून तो जिल्हा परिषदेचा सदस्य होता तिथून राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले कितीतरी मी कार्यकर्ते तुम्हाला दाखवेल काही नगरपालिकेनं पुढे आलेले कार्यकर्ते आज मंत्रिमंडळामध्ये आहेत काही जिल्हा परिषद तालुका पंचायतीतून आलेले आहेत शेवटी शजातन कार्यकर्ता तयार होतो लोकही त्याला समजून घेतात आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची <सद्वारी> आहे आज माझ्या आंबा मध्ये उमेदवार देत असताना चौसष्ट हजार मतदार आहे इथं आमचे तीस एक टक्के मुस्लिम समाज आहे इथं आमचे वीस एक टक्के पंधरा एक टक्के मागासवर्गीय समाज आहे इथं इतर ओबीसी समाज आहे समाज आहे इथं सर्वसाधारण समाज आहे वेगवेगळ्या जाती धर्माची लोक इथ आनंदाने राहतात इथं सगळ्या जाती धर्माला बरोबर देऊन लोक विकास महा आघाडी ही अंबाजोगाई त्याच्यामध्ये जो उमेदवार नगर अध्यक्षपदा करता दिलेला आहे त्यांनी पूर्वी चार वेळेला या अंबाजोगाईच नगर अध्यक्षपद गुषवलेलं आहे कधी कधी जातीच्या पातीचा नात्याच्या गुजराचा विचार केलेला आहे सर्व घटकाला आमचे घेऊन त्याच्यामुळे अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षाशी संबंधित असणारे स्टेजवर मान्यवर असले तरी त्यांनी एक चांगला उमेदवार सर्वांना हवा हवा हो असा वाटणारा उमेदवार या नात्याने पापा मोदींना या लोक विकास महाआघाडीचा प्रमुख केलेलं आहे आणि त्याच्यातून त्यांना या शहराचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता सांगितलेलं आहे मित्रांनो एकंदरीत बत्तीस जागा तुम्हाला इथन निवडून द्यायच्या एकतीस आहेत पंधरा विभागात एकतीस नगरसेवक नगरसेविका आणि एक याचे पापा मोदी त्यांचा राज किशोर शांता प्रसाद मोदी अशा प्रकारचं रेकॉर्डला नाव आहे असे ते अनुभवी आहेत इतर त्यांच्या जोडीला सात अनुभवी दिलेले आणि चोवीस नवे चेहरे दिलेले नवीन कार्यकर्त्याला देखील समजलं पाहिजे की आपल्या वॉर्डात आपल्या प्रभागामध्ये उद्याच्या गटाचा काही प्रश्न आला रस्त्याचा आला पिण्याच्या पाण्याचा आला त्याच्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याच्या बद्दलचा आला स्वच्छता करण्याच्या बद्दलचा आला तिथल्या काही मूलभूत समस्या सोडवण्याचा आला तर तो करण्याच्या त्याचा हा कार्यकर्ता शिकला पाहिजे तो ह्या सात अनुभवी आणि आमचे चार वेळेला नगर झालेले बापा मोदींच्या मार्गदर्शनाखाली हे चांगल्या पद्धतीने शिकतील त्याबद्दल आपण काळजी करू नका चांगल्या पद्धतीने हे विकास करतील मध्ये चार वर्ष प्रशासकीय राजवटीमुळं माझ्या अंबाजोगाईचा विकासाची गती मंदावलेली आहे तो बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे तो भरून काढण्याच्या करता केंद्रात राज्यात पण मदत झाली पाहिजे फक्त बजेट फार कमी अंबाजोगाई पण कमी आहे लोकसंख्या शहरीकरण गरज वाढत तिथल्या माझ्या गरीबांना हक्काची गरज देण्याच्या करता तिथं जागा दिली गेली पाहिजे केंद्र सरकार राज्य सरकारची योजना आहे जे भूमी नाही त्यांना जमीन द्यायची घर बांधायला आणि पैसेही द्यायचे शकतो त्याच्यामध्ये त्यांना लाईट कमी सोलर पॅनल आपण वर बसून देतो जी योजना आपली आहे त्याच्यामध्ये कुठले अडचण येणार नाही त्याचबरोबर मगाशी बापा मोदी बोलत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं तिथले काही प्रश्न आहेत किंवा रोमा पृथ्वीराज साठे सांगत होते त्यांनी सांगितलं मोठे लाल साठवण तलावाला मान्यता मिळाली पाहिजे एम आय डीसी औद्योगिक प्रकल्पामध्ये इंडस्ट्रीयल पार्क त्याला मंजुरी मिळाली पाहिजे काळवटी साठवण तलावाची उंची वाढवण्याच्याकरता निधी मिळाला पाहिजे स्थानिक रोजगार उपलब्ध करून देण्याच्यासाठी विशेष निधीची तरतूद झाली पाहिजे शहरातील प्रशस्त रस्ते पाणी वीज यासाठी भरीव अशा प्रकारे पाठबळ मिळालं पाहिजे निधी मिळाला पाहिजे अंबाजोगाई नगर परिषदेच्या साठी आमच्या राजकिशोर मोदी यांच्या माध्यमातून जे जे काही चांगलं आणि भरीव काम करता येईल ते करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे मी कुठतरी आपण काहीतरी मातूर सांगायचं ही माझी भावना हो नाही मी शब्दाचा पत्ता मी कधी लोकांचा विश्वासाला जाऊन देत नाही माझ्यावर आरोप प्रत्यारोप होतात परंतु मी स्वच्छ भूमिकेतन लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करतो जसं मग सांगितलं की ज्या बीड जिल्ह्यातल्या माझ्या मुलांना मुलींना माझ्या बीड जिल्ह्यातली किती लोक वेगवेगळ्या साखर कारखान्यावर कर उसाची तोडणी करायला वाहतूक करायला जातात काय तेवढा करायचं आहे त्यांना वाटत नाही माझी मुलं शिकावी माझ्या मुली शिकाव्यात त्यांना चांगल्या पद्धतीने व्यवसाय करता यावा त्याकरता आपण गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावाने महामंडळ इथं सहा सहा जाऊन हे ज्यावेळेस टूज तोडतात त्यावेळेस त्यांच्या मुलांना शिकण्याचा अधिकार आहे राईट टू एज्युकेशन हा कायदा केलाय शिक्षण हे फार महत्वाचं आहे अडाणी राहिलं तर लोक मागे राहतात शिक्षणाची कवाड सर्व जाती धर्माच्या मुला मुलीच्या करता उघडकी गेली पाहिजे त्याकरता पंचायर भाऊराव पाटील शिकलेले असताना देखील जिल्ह्यामध्ये त्या बाबतीमध्ये कॉलेज काढली काही ठिकाणी मेडिकल कॉलेज दिली शेवटी समाज शिकला पाहिजे प्रत्येकाला शिकण्याचा अधिकार आहे गरीबातला गरीब असो किंवा कुणी असो कुठल्याही जाती धर्मामध्ये जन्मला नसतो त्या पद्धतीचं काम आपल्याला आपल्या अंबा दोघांच्या परिसरामध्ये देखील करायचं मी माझ्या भागामध्ये करून दाखवलं त्यावेळेस अंबाजोगांनी सांगतो की आपण पण तसं करा बरेच पुढारी येतात डॉक्टर हातो केलं पाहिजे तसं केलं पाहिजे आणि त्यांची शहर एकदम घार घार चोत असतात बकालपणा असतो तिथं त्यांना सांगायचा अधिकार नसतो आता जाऊन बघा माझं बारावती शहर कसं स्वच्छ देखणे केलेलं आहे अरे धमक लागते लाच मारे तिथं पाणी काढण्याचे धमक लागते तेव्हा काम होत असत तुमच्यातला अनेक समाज माझ्या पिंपी मध्ये राहतो पहिलं शहर कसं होतं पंचवीस वर्ष माझ्या ताब्यामध्ये दिला आज त्याचे अर्थ झाले जाऊन बघा माझा बीडचा समाज तिथे आहे जामखेडचा आहे तिथं वेगवेगळ्या नगरचा आहे तिथं वेगवेगळ्या भागातला लातूरचा समाज आहे सोलापूरचा समाज आहे कामा धंद्यांच्या नोकरीच्या निमित्तानं आलेच ना व्यवसाय करतात छोटा मोठा व्यवसाय तिथं राहता सांगा तिथं भेदभाव होत नाही अशा पद्धतीनं आपल्याला पापा मोदींच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली तिथं हे सगळ्या गोष्टी करायच्या विकासाला पाठबळ लागतं ते पाठबळ द्यायला आम्ही आम्ही शेवटी राज्य चालवणार म्हणतो सहा वेळेला अनेक राजकीय पक्षांनी मला उपमुख्यमंत्री केलं किंवा अर्थमंत्र्यांना दिलं काहीतरी मला अक्कल म्हणूनच दिलं ना दिला आरोप करणारे आता जरी माझ्यावर आरोप करत असले तरी मागत त्यांनीच मला तिथं उपमुख्यमंत्री म्हणून बसले आता मी त्यांच्याबरोबर नाही म्हणलो आरोप काय हे वागणं बरं नवं ही गोष्ट लक्षात ठेवा कस लोकांना बनवा बनवी करण्याचं काम चाललंय ठीक आहे त्याच्यात परत लागत माझी निवडणूक नाही मला लाखांनी लोकांनी निवडून दिलं त्याच्यावर मी काय कोणाला वापर परंतु मला असं वाटतं मी जशी बारामती बस होती मी जसं पिंपी सोडवत होत तसं माझा अंबाजोगाई का बदलू नये त्याच्यात आधी बाबा मुली आणि त्यांची सगळी तीन काम करणारच आहे इथं रोमन बाकीचे सगळे डॉक्टर असतील इतर मान्यवर असतील ते सगळे त्यांना पाठिंबा देणारच आहे परंतु तो पाठिंबा देत असताना इथला पै पैस सत्काळी लागला पाहिजे समाजाच्या भल्या करतात असताना नुसता विकास नाही नुसता विकास नाही विकास सर्वांगीण असला पाहिजे माझ्या भागात वर्गीय समाजाला पण वाटलं पाहिजे नवबौद्ध असू द्या चमकार असू द्या असू द्या मालिका असू द्या कुठलाही समाजाचा असू दे त्यालाही वाटलं पाहिजे नाही या शहराचा नगराध्यक्ष माझाही विचार करतोय माझ्या कुटुंबाचा विचार करतोय माझ्या कच्च्या विचार करतोय आणि ते सांगण्याच्या करता मी आव तुमच्याकडे म्हणून माझी विनंती आहे काही काही जण वेगवेगळ्या पद्धतीने दिशाभूल करण्याचा प्रयत्न करेल केला जाईल परंतु पापा पापा मोदीने माग विलासराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते विलासराव देशमुखांनी पण मनापासून त्याच्यावर प्रेम केला मनापासून त्यांची कामं केली त्याच्यानंतरच्या काळामध्ये काळाच्या नियतीच्या पुढे कुणाचा चालत नाही प्रत्येकाला इथं बसणार आला बोलावून आलं जायचंच आहे विलासरावांच्या नंतर बापा मोदी माझ्या बरोबर आले मी आज त्यांना मदत करतोय मी कामाचा माणूस आहे मी शब्दाचा पक्का आहे त्याच्यामध्ये कुठेही मी कुणाला अडचणीमध्ये आणत नाही आणि त्यामुळं हो ताकद इंग्लिश मध्ये पोलिटिकल गीत म्हणतात ते आम्हाला अंबा बाबतीमध्ये दाखवायचे काही काही वेगवेगळ्या पद्धतीनं सांगण्याचा सा प्रयत्न करते माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की या शहराच्या मध्ये गेले चार वर्ष प्रशासकीय राजवट होती आणि ती प्रशासकीय राजवट राहिल्यामुळं अनेक प्रश्न मी केला आमच्या पापाबाईंनी पापा, पापा केला आमच्या रोमनि केला माझ्या आधीच्या इतर वक्त्यांनी केला अंबाजोगाई जो काही स्वच्छ सुंदर तरी अशा प्रकारचं शहर पुन्हा आपल्याला करायचंय शहरातील कचऱ्याचं वैज्ञानिक व्यवस्थापन करण्याच्यासाठी आधुनिक ट्रॅश रिसायकल प्रोग्राम हा आपल्याला सुरू करायचा आहे आता या सगळ्या गोष्टी करता येतात आता जगामध्ये हे आहे म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आलेली आहे कृत्रिम बुद्धिमत्ता आता इथं डॉक्टर वगैरे मंडळी बसतील त्यांना माहिती आहे जास्त आता ते आपल्याला चांगल्या पद्धतीने काय काम करता येईल हे त्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून दाखवत आपल्याला इथं बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणीचं महिलांच सक्षमीकरण करायचंय महिला उद्योग केंद्र आपल्याला उभारायचंय महिला लघुउद्योगांच्या करता विक्री आणि वृद्धीसाठी आपल्याला स्वतंत्र सुविधा केंद्र इथं निर्माण करायचंय तरुणांच्या करता दर्जेदार सुविधा आपल्याला इथं चांगल्या प्रकारचं आपल्याला उभं करायचंय त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फॅसिलिटी आपल्याला त्याच्यामध्ये प्रशिक्षणाची व्यवस्था करायची माझ्या हमा दोघांमध्ये शुद्ध आणि पुरेसा पाणी पुरवठा आपल्याला करायचा आहे आधुनिक तंत्रज्ञान वापरून जे काही खराब पाणी निघत त्याच्या टी पी चांगले प्लांट आपल्याला बसवायचे त्याच्याशिवाय खराब पाणी त्याच्यावर प्रक्रिया करून ते पाणी झाडांच्या करता वापरायचे रिसायकल करायचंय ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करणार आहोत त्याकरताच हे सगळं करायचं म्हटलं तर विश्वासू नेतृत्व तु आहे पापा मोदी हे नाव एक विश्वासाचं नाव ना आहे त्यांच्या नावावर डोळे झाकून त्यांचं निवडून दिलेला हा इतिहास आहे सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणार हे नाव आहे जी धर्मनिरपेक्षतेची भूमिका शिवशाहू फुले आंबेडकरांची भूमिका अनेकांनी बरोबर घेऊन चाललेले ती खालपर्यंत आपल्याला पोचवायची आपल्याला वेगवेगळ्या समाजामध्ये भेदभाव करायचा नाही ते आपल्याला मान्य नाहीये अंबाजोगाई मध्ये हो सर्व व्यापारी आणि उद्योजकांना आवश्यक त्या सुविधा आपल्याला द्यायच्या शहरात आधुनिक पार्किंगची व्यवस्था आपल्याला करायची आहे मंडई त्वरित स्वच्छता व्यवस्था लागू करून शहरातील समस्यांचा निस्तार आपल्याला करायचा आहे आणि ते काम लोक विकास महाआघाडी करणार आहे त्याकरता समविचारी पक्षांची ही लोक विकास महागाडी झालेली आहे म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की या महा लोक विकास आघाडीला आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करावं आणि ही इथल्या एक सांस्कृतिक ऐतिहासिक आणि सामाजिक ऐक्याची परंपरा जपण्यासाठी सर्वाधिक एकत्र येऊन त्याला हातभार लागावा अशा पद्धतीनं मी आपल्याला सगळ्यांना सांगेन मी तुमचा पालकमंत्री म्हणून माझी जी जबाबदारी आहे ती जबाबदारी मी पाडील मी बघा आता आय आहे पस्तीस कोटी रुपये आपण टाटा आणि दोनशे कोटीचा आपण एक इन्स्टिट्यूट उभं करतोय आपण सायन्स पार्क उभं करतोय का तर माझ्या बीड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातल्या मुला मुलींना नवीन सायन्स पार्कच्या निमित्तानं काय प्रयोग होतात कशी होता मी तर माझ्या पुणे जिल्ह्यातल्या लोकांना नासामध्ये ना मी माझ्या बीड जिल्ह्यातल्या मुलांना सिलेक्शन करणार आहे आणि त्यांनाही दरवर्षी नासाला टीम पाठवणार आहे बीपीडीसीच्या माध्यमातून पाठवणार आहे करता येतात इच्छाशक्ती माझी त्याकरता मी अनेक बदल ह्या जिल्ह्याच्या करता करतोय ज्या तालुक्याच्या करता करतोय शहराच्या करता करतोय हे अंधर कोटी कशाला म्हणतात आज ज्या शहराच्या मध्ये ज्या जेवढा निधी आपण आणतोय टप्प्या टप्प्याने तिथे देतो कारण मी सगळी कामं करायची मी स्वतः तिथं भेट दिलेली मी सकाळी सहाला उठून लोकांच्या काम बघित असतो सार्वजनिक मला आवड आहे मला त्याच्यात आनंद मिळतो अहो कित कुडाली तर सहा वाजता साखर झोपेत असतात बारा वाजता लोकांच्या अडचणी दूर होणार आणि म्हणून मी मी सांगितलं माणूस आहे माझा फायदा माझ्या भागातल्या लोकांनी घेतलाय करांनी घेतलाय राज्यातल्या इतर भागांनी घेतलाय आता भीडकरांनी घ्या अंबाजोगाईकरांनी घ्या परंतु हा फायदा घेत असताना तुम्ही लोक विकास महाआघाडी हे आम्ही जी काही आमच्या राजकुमार राजकिशोर मोदी यांच्या नेतृत्वाखाली उभी केलेली आहे त्याच्यामध्ये पापा मोदी अंबाजोगाईच्या शहराच्या सर्वांगीण विकासाच्या करता तुम्हाला चिन्ह मिळालं ना उद्याच्या सव्वीसला मिळणार आहे सुप्रीम कोर्टात मॅटर आहे ते चिन्ह मिळाल्यानंतर ते चिन्ह सगळीकडे पोचवा ते चिन्ह सगळ्यांच्या पर्यंत पोहचून त्या चिन्हाला बटन दाबण्याचं काम आपण करा बापा मोदी अंबाजोगाई शहराच्या सर्वांगीण विकासाच्या करता तुम्हाला मत द्यायचं आहे तुम्ही लोकविकास महाआघाडीच्या सर्व उमेदवारांना विजय करा एकटे बापा मोदी निवडून जाऊन चालणार नाही हे टीमवर्क असत त्यांना साथ देणारे त्यांना दोन्हीला असणारे सगळ्यांनी तिथं मदत त्यांना सपोर्ट केला काम चाललं होत इथं एकदा तुमच्या लातूर जिल्ह्यामध्ये माझे जनार्दन वाढणारे नाव होतं ते आमच्या पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आले आणि खालची सगळी टीम विलासरावांची निवडून आली नगराध्यक्ष एकाचा आमचा आणि खालची टीम विलासरावांची कस काय समजा त्याच्यामुळं पट्ट्या बोळ होतो त्यामध्ये माझ तुम्हाला विनंती आहे की तुमचे प्रश्न चांगल्या पद्धतीने मार्गी लागण्याच्या करता आणण्याचं काम करा तो अधिकार घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करा आणि आता मी जे काही सांगितलेले दे ते ते प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही अनेक प्रकारे तुम्हाला सहकार्य करू पापा मोदी हे देखील सर्वांना सोबत घेऊन जाणारे एक नेते आहेत अनेक वर्ष त्यांनी तुमच्यामध्ये कामं केलेली आहेत अनुभव आहे त्यांना जाण आहे नेत्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे हे देखील सभेच्या निमित्तानं सांगतो आपणच आपल्या माणसाला करायचं असतं असं तसं त्या भागात त्यांच्या पाठीशी उभा राहिला तर तो नेता मोठा होतो आणि मग तो, तो तुमचे प्रश्न सोडू शकतो विकास काम करत असताना जनतेवर अन्याय झाला नाही ना पाहिजे ही आमच्या सर्वांची भूमिका आहे आणि त्या पद्धतीनं आपण सगळ्यांना काम करायचंय मला जाता जाता एवढंच तुम्हाला सांगायचंय की मधल्या काळामध्ये अतिवृष्टी झालेली होती माझा बळीराजा अडचणीत आलेला होता त्याला मदत करणं आमचं कर्तव्य होत त्या नात्याने आम्ही पहिल्यांदा तेहतीस हजार कोटी रुपयाची मदत केली परंतु दिवाळीनंतर पुन्हा पाऊस पडला पुन्हा माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याच्यामुळं पुन्हा आम्ही त्यांना अकरा हजार कोटी असं चव्वेचाळीस हजार कोटी रुपयाची मदत माझ्या लाखाचा परिणाम शहराला पर्यटनाला पण चालना देण्याचं काम करायचं आहे ते गरजेचं आहे जर इथं पर्यटन वाढलं तर त्याच्यातन स्थानिक लोकांना रोजगार मिळणार आहे काही ना काही तुमच्या हाताला काम मिळणार आहे आज जे कमी मुकुंद राज संत दासो फक्त यांच्या पावन झालेली ही भूमी आहे या परिसरामध्ये अनेक प्राचीन शिल्प आहेत मंदिर आहेत इतर ऐतिहासिक असा वारसा असणारी स्थळ आहे त्याच जतन आणि संवर्धन करणं माझं काम आहे नागनाग मंदिराच्या परिसरामध्ये धबधबा आणि मुकुंदराज व्हॅली सारखी विसर्गाचे ठिकाण ही पर्यटकांना आकर्षित करणारी आहे या सर्वांच्या पर्यटनाच्या दृष्टीनं आपल्याला विकास करायचा आहे त्यासाठी येणाऱ्या काळात आपण नक्की प्रयत्न करूया पर्यटनाच्या माध्यमातून माझ्या स्थानिक लोकांच्या हाताला काम मिळावं त्यांची आर्थिक कमाई त्याच्यात व्हावी या परिसराचा देखील विकास व्हावा या पद्धतीनं बाबांना आपल्याला पुढे जायचं आहे मला सातला सभा सा आहे त्याच्यामुळे मी थोडंसं आटो आटोपतो घेतो पण मी आता परत जाणारे दोन तारखेला मतदान आहे त्याच्यामध्ये राहिलेल्या दिवसात काही प्रलोभनं दाखवली जातील काही काही वेगवेगळं सांगितलं जाईल ऐका ह्या कानाने काना सोडा आता आपल्याला मोठ पापा मोदीच्या नेतृत्वाखाली करायचं आहे माझ्या सकट तुमच्या सकट सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहूया आणि आपल्या